ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजरा येथील राजकीय नेत्यांनी महान कार्य प्रधान कार्यालयाला दिली भेट. आजरा तालुका राजकीय नेत्यांनी महान कार्यच्या शिरोळ येथील प्रधान कार्यालयाला भेट देऊन दैनिक व न्यूज चॅनलच्या वाटचालीबाबत सविस्तर माहिती घेतली.
या भेटीमध्ये आजरा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अनिल फडके, संजीव गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष डिसोजा, महिला तालुका अध्यक्ष रेजिना फर्नांडिस, आजरा कारखाना संचालक MK Desai या राजकीय नेत्यांनी मुख्य संपादक विजय पवार आणि कार्यकारी संपादक महेश पवार यांना भेट देत आजरा तालुक्यातील राजकारण, अर्थव्यवस्था, सामाजिक परिस्थिती तसेच विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी उपस्थितांनी तालुक्यातील विकास कामांची माहिती दिली आणि स्थानिक समस्या व उपाययोजनांवर संवाद साधला. यावेळी महानकार्य न्यूजच्या निवेदिका संध्या गावडे आणि पूजा पाटील यांनी या भेटीला मार्गदर्शन केलं. या भेटीमुळे स्थानिक राजकारण, सामाजिक व आर्थिक घडामोडींवर वृत्तपत्र व न्यूज चॅनलच्या दृष्टिकोनातून सखोल माहिती दिली.